माऊली झोपला वाटतं. माऊली, होय माऊली.
का हो पप्पा?
तब्येत अजून बरी नाही का तुझी?
अहो, मला खोकला लय येतोय मला.
खोकला?
हा.
मग औषध घेतोय का वेळेवर?
नाही हो, मग बाटली सापडत नाही, मम्मीला माहिती असेल.
बाटली सापडत नाही? काल मी बाटली आणली, 120 रुपयाची बाटली आणली. मग हिला काही लक्ष देता येत नाही का माऊली का? शीतल, ए शीतल, इकडे ग. अरे हा माऊल्या तापानी फणफणलाय, खोकू राहिलाय. तू ते घरात काय करायपेक्षा याच्यावर लक्ष नाही देता येत का? स्वयंपाक महत्वाचा आहे का पोरग महत्वाचं आहे आपल्याला?
पोरग महत्वाचं आहे, बरोबर आहे तुमचं.
पण काल का रे, मी तुला कालच्या धरून बाटली आणून दिली ती खोकल्याची, आणि मग तू त्याला खोकल्याचं औषध वेळोवेळी देत चाल ना, म्हणजे मग तो थोडा बरा होत जाईल.
बाटली तर इथंच होती खोकल्याची.
मग तू त्याला सांगायचं, ए तुझ्या हाताने घे औषध, किंवा मग तुझ्या हाताने येऊन त्याला औषध द्यायचं मग.
औषध द्यायला काय नाही, आता तो काय बारीक आहे का औषध नाही घ्यायला?
तो बारीक आहे का मोठा आहे ते नाही पाहायचं, पण लेकरू आपलं आहे ना ग, तुला कसं कळत नाही ग?
बरं जाऊन दे, ते खोकल्याची बाटली शोधा.
आण बरं ती बाटली, चाल बरं, ती काल दिली होती तुला ती बाटली आण, चाल. औषध घेत चाल वेळेवर. हा, खोकलीन त्रास होतो ना, अच्छा, हे छाती दुखती, पाठ दुखती, हा.
अहो, खोकताना माझ्या छातीच लय होतं.
मग आण रे ती बाटली.
ती बाटली इथंच होती ना हो.
अगं इथंच होतं ना, कुठं खोकं पाय ना ते सापडणार.
खोक नुसतं खोकच आहे, बाटली कुठं गेली आता ती?
आयला आता काय करावं बा, आता मी काल बाटली आणली तुमच्याकडं आणि तू आज अचानक बाटलीच गायब होऊन गेली आपली. आता मला परत चंदन आता 100-150 रुपयाला आता येईल.
नाही हो, इथं तर असेल कुठंतरी, नीट शोधा.
बरं चल, आता आपण काय करू, बाटली मी पाहतो इकडे तिकडं आता मला.
हा मग मी 2 मिनिटं कुकरचा गॅस पण बंद करते.
शोधतो, चाल तवर हा.
हा चालेल.
पाय तू ते स्वयंपाकाचं काय ते. माऊली, तू थोडा आराम कर 5 मिनिटं. हा, मी इकडे तिकडे बाटली पाहतो मग. हा, औषधाची.
हो, लवकर.
सापडली की लगेच तुला देतो बरं का. बोलता सुद्धा येईना पोराला, ताप एवढा फणफण करू राहिला त्याला, काही आहे की नाही? हा, कायची काय इथे दिसाना, कुठं दिसाना. काय बा, मला तर काहीच कळत नाही बा. इकडे तर काय नसल तू. आता इथं कुठं कुठं इथं कोण आणते बा ती? इकडे कपाटात पाहत, इकडे कोण ठेवणार आहे पण कपाटात ती? यो बाबो, ए शीतल, अरे इकडे.
अगं, ती माऊलीची बाटली पाय ना.
हे बाय, हे कुठून आलं आपल्याकडं?
मलाच माहित नाही, मी आत्ता सहज बाटली पाय. यो बाबू.
अहो, ते तर धावत आहे.
काय झालं?
माऊली, अरे ती पाय बाटली तुझी. तू जाऊन माऊली थांब. अरे बापरे, अरे पण तो शीतल, अगं याला जाऊ शांत बस, थांब.
हा.
याला या बाटलीची काय गरज पडली असेल बरं?
त्यांनी पळवली कधी माहिती नाही आपल्याला.
अरे मग असं वाटायला लागलं का भूताला खोकला यायला लागला काय आता?
हा ना.
मग तेच ना, मग आज झालं ना असं.
आता ती बाटली.
यो बाबू, ते दातन बीत काय तिच्या आईला काय होईल ते होई बा आता या. तर हिला कसं काय घराच्या बाहेर काढायचं? हे ते उठलं.
हो, काय करायचं?
माऊली चल बाहेर. ते उठलं, येऊ राहिलं, येऊ राहिलं. चला एक एक एक.
पप्पा पळा.
ए, अरे आपण दुसरी बाटली आणू आपण, मरू दे, जाऊ दे.
पप्पा चला. हो पप्पा, चला पळा.
चल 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 चल.